मनपा शाळा क्रमांक दोनशे दोन बी आपलं सहर्ष स्वागत करत आहेत.
Audio Jungle.
उपक्रम एक तास गणित पाटीचा.
Audio Jungle.
नाणी घ्या, घरात मांडा व संख्या तयार करा.
Audio
fossa टाका व विजेते व्हा. आकृती पहा व संख्या तयार करा. बिया घ्या व गुणाकार करा.
Audio
बिया मांडा व भागाकार करा. घड्याळावर दिलेली वेळ दाखवा.
Audio Jungle.
स्वाध्याय कार्ड तयार करा.
Audio Jungle.
गुणाकार, खेळ नाण्यांचा, खेळ सोंगट्यांचा,
Audio Jungle.
संख्या मांडा, बेरीज करा, अपूर्णांक, वजाबाकी करा, चौकट पद्धतीने गुणाकार. मला माझ्या घरात ठेवा.
Audio Jungle.
धन्यवाद.